बंदुकीचा धाक दाखवून अपहरण करून खंडणी वसूल करणारे व अपहरणाचा कट रचणारे आरोपी जेरबंद. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास काठे गल्ली सिग्नल, पुणा रोड, नाशिक येथून फिर्यादी निखिल दर्यानानी याचे तीन अनोळखी इसमांनी अपहरण करून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून जिवंत सोडण्यासाठी त्याच्याकडून एक कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख रुपये रोख रक्कम घेतल्याबाबत फिर्यादी यानं दिलेल्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता एकशे चाळीस दोन, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच, कलम तीन पंचवीस, सत्तावीस दोन याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, माननीय सह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं विल्होळी भागात सापळा रचून शिताफीनं इसम नामे मोहम्मद अनवर सय्यद, वय वर्ष तीस, राहणार नाशिक, सादिक लफीत सय्यद, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रोख रक्कम, मोबाईल फोन असा एकूण मिळून तीन लाख आठ हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर आरोपींना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील अपहरण केलेली व्यक्ती निखिल दर्यानानी यांच्या भावाच्या दुकानावर काम करणारे इसम नामे अल्फरान शेख आणि अहमद शेख यांनी अपहरण व्यक्ती याच्याबाबत माहिती पुरविल्याबाबत सांगितले. त्यानंतर सदर अपहरण व्यक्तीचं अपहरण करून त्याच्याकडून एक कोटीची खंडणीची मागणी करून त्याच्याकडून पंधरा लाख रुपये खंडणी घेतल्याबाबत कबुली दिली. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके सह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सह पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, उत्तम पवार, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, राहुल पालखेडे, राम बर्डे, मुक्तार शेख, रोहिदास लिलके, जागेश्वर बोरसे, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार सुखराम पवार, समाधान पवार, मनीषा सरोदे अशांनी केलेली आहे.
केलं, पण ते लगेच चेक झालं आणि सर्व टीम कामाला लागली. जेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे काही फेक नाही आहे कंप्लेनंट, त्यावेळेला आम्ही सर्व जोरात कामाला लावलं आणि त्यांनी
सर म्हणतात माझा काय रोल नाही. ही सुरुवातच सरांपासून झाली, कारण सरांनाच पहिली पोलिसांना इन्फॉर्मेशन नाही आहे ही आधी, म्हणजे एफ आय आर किंवा रिपोर्टिंगही झाली नव्हती. ती आधी सगळी माहिती सरांकडे आली. मग सरांनी मला एक फोन केला आणि सरांना सांगितलं, झोन वन सरांना. मग आम्ही त्याच्यावर वर्कआउट केलं, आम्ही कन्फर्म केलं की घटना घडलेली आहे.
सर, अ, एकूणच कामगिरी चांगली आहे, पण भर दिवसा अपहरण आणि आता दोन दिवसांपूर्वी भर दिवसात कोयत्याने हल्ला, पोलिसांचा धाक राहिलेला नाही अशा पद्धतीची परिस्थिती एकूणच निर्माण झालेली आहे.
आपल्या समाजामध्ये आपण जर बघाल तर गुन्हे हे अनादिकालापासून होत आलेले आहेत आणि त्याला आपण कसं रिॲक्ट करतो आणि पुढची आपण काय कारवाई करतो याच्यावर बरंच काही अवलंबून असतं. आणि शंभर टक्के क्राईम फ्री सोसायटी ही आत्तापर्यंत कुठल्याच समाजामध्ये निर्माण झालेली नाही आहे. आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आहे. आपला आत्तापर्यंतचा रेकॉर्ड खूप चांगला आहे. त्याचबरोबर आम्ही काही C C T V related आता जे सिंहस्थासाठी आपले तीन हजार सी सी टी व्ही आपल्याला मंजूर झालेले आहेत. त्याचबरोबर आमचे सी एस आरमधून सी सी टी व्ही आमचे लावण्याचं काम चालू आहे. एकदा हे जर झालं तर आपलं डिटेक्शनचं पर्सेंटेज वाढेल आणि डिटेक्शनचं पर्सेंटेज जसं वाढेल तसं आपल्याला ह्या सर्व क्राईम प्रिव्हेन्शन आणि कंट्रोलमध्ये मदत होणार आहे.